कालवल कालवल दुनिया कालवल, उडल उडल धुळ माती उडल. येईल येईल बाळांनो जग बुडी येईल. जगाच्या विनाशाला बाळांनो प्रारंभ होईल. बाळा तुटतील अकस्मात तारे तुटतील, वादळ भुईकंप यानं जगाची उलथा पालथ होईल. पृथ्वीच्या पोटाला बाळांनो लोक भोक पाडतील. होईल होईल भुईकंप होईल, काळ्या खडक्याच्या बाळांनो लाह्या उडतील. डोंगर पर्वत वाफेन जातील. शेषाच्या फडीवरही धरतरी माता हाय, धरतरी माता बाळांनो डळमळू लागली या. उगवत्या सूर्याला बाळांनो संकट पडलं या, पृथ्वीचा करार बाळांनो संपत आलाय. कलियुग जाईल बाळांनो सत्ययुग येईल, हिमालय पर्वतावर देव अवतार घेतील. मी मोठा तू मोठा म्हणू नकोसा, मी मोठा तू मोठा म्हणू नकोसा, मोठ्या.